दिवाळी आली की घराघरात एकच सीन असतो. नवीन कपडे, घराची रंगरंगोटी, गोडधोड, गिफ्ट्स आणि या सगळ्यावर जबरदस्त खर्च. खरं सांगायचं तर दिवाळीचा जितका आनंद होतो तितका ताणही वाटतो. एवढा खर्च कसा पेलायचा? पण या वर्षीची दिवाळी खास आहे, कारण मोदी सरकारने दिलंय मिडल क्लाससाठी एक मोठं गिफ्ट,
हम next generation G S T reforms लेकर के आ रहे हैं। ये दिवाली के अंदर आपके लिए तोहफा बन जाएंगे।
G S T two point O. आता कपडे, इलेक्ट्रॉनिक्स, फर्निचर, घरात लागणाऱ्या वस्तू या सगळ्यावरचा जी एस टी दर कमी होणार आहे. म्हणजे काय, तर या वर्षीची दिवाळी असेल कमी खर्च आणि बचत जास्त. दोन हजार सतरामध्ये जेव्हा जी एस टी आलं तेव्हा म्हणलं गेलं की हा एक वन नेशन वन टॅक्स आहे. पण प्रत्यक्षात मात्र पाच टॅक्स स्लॅब्स, गुंतागुंतीचे नियम, हजारो डिस्प्यूट्स या सगळ्यामुळे G S T simple tax न ठरता कॉम्प्लेक्स टॅक्स बनला आहे. सामान्य माणसाच्या खिशाला झळ आणि व्यापाऱ्यांच्या डोक्याला त्रास बनलाय. आणि म्हणूनच थेट लाल किल्ल्यावरनं जाहीर झालं G S T two point O. सरकारने याला प्रत्येक भारतीयासाठी दिवाळी गिफ्ट असं म्हटलं आहे. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की G S T two point ओमध्ये कोणत्या वस्तू स्वस्त होणार आहेत, ग्राहक आणि व्यापाऱ्यांना नेमका काय फायदा होणार आहे, हे बदल नेमके आत्ताच का आणले गेले आणि खरंच मिडल क्लासला दिलासा मिळणार आहे का. त्यामुळे आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सी ए प्रज्ञा शिरधनकर, आर्थिक जागृतीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जर G S T two point one खरंच वस्तू स्वस्त झाल्या तर कोणती गोष्ट तुम्ही सर्वात पहिले विकत घ्याल? कमेंटमध्ये नक्की सांगा. सरकारने सांगितलंय की G S T two point ओचे तीन मोठे स्तंभ आहेत. पहिला आहे रेट रॅशनलायझेशन, दुसरा आहे स्ट्रक्चरल रिफॉर्म्स आणि तिसरा आहे ease of living and ease of doing business. So पहिला आहे रेट रॅशनलायझेशन. सध्या जी एस टीमध्ये चार मुख्य टॅक्स स्लॅब्स आहेत, पाच टक्के, बारा टक्के, अठरा टक्के आणि अठ्ठावीस टक्के. पण आता G S T two point ओमध्ये फक्त दोन मुख्य स्लॅब्स राहणार आहेत, पाच टक्के आणि अठरा टक्के. बारा टक्केचा स्लॅब रेट हा जवळपास संपणार आहे आणि यातल्या ज्या काही वस्तू आहेत त्या वस्तू पाच टक्के स्लॅबमध्ये येतील.
तसंच अठ्ठावीस टक्के स्लॅबमधल्या वस्तू ह्या अठरा टक्के स्लॅबमध्ये जातील. सो उदाहरणार्थ तुम्ही एक साधारण हजार रुपयाचा शर्ट घेतलात तर त्यावरती बारा टक्के जी एस टी लागत होता, म्हणजे तुम्ही एकशे वीस रुपये जी एस टी भरताय. पण तोच जर आता पाच टक्क्यामध्ये गेला तर तुम्हाला फक्त पन्नास रुपये जी एस टी भरायचा आहे, म्हणजे थेट सत्तर रुपये जी एस टीचा तुम्हाला फायदा होणार आहे. सो रेट रॅशनलायझेशनमुळे नक्कीच अनेक वस्तू स्वस्त होणार आहेत. पण लक्झरी आणि हानिकारक वस्तू जसं की तंबाखू आहे, पान मसाला आहे, यावरती चाळीस टक्के जी एस टी आकारण्याचा प्रस्ताव आहे. दुसरा स्तंभ आहे स्ट्रक्चरल रिफॉर्म्स. जी एस टीमध्ये क्लासिफिकेशनचे इश्यूज फार आहेत. एक सोपं उदाहरण घेऊया. जर तुम्ही भेळ बाहेर खाल्लात तर त्यावरती पाच टक्के जी एस टी लागतो, पण तीच भेळ जर तुम्ही हॉटेलमध्ये जाऊन खाल्लात तर त्यावरती अठरा टक्के जी एस टी लागतो. सो हे G S T two point ओमध्ये हे डिस्प्यूट संपणार आहेत आणि एकसंधता आणली जाईल. दुसरं आहे इन्व्हर्टेड ड्युटी स्ट्रक्चरची समस्या. इन्व्हर्टेड ड्युटी स्ट्रक्चर म्हणजे काय, तर इनपुटवरचा जी एस टी दर जास्त आहे आणि आउटपुटवरचा जी एस टी दर कमी आहे, त्यामुळे व्यापाऱ्यांचे जी एस टी रिफंड अडकतात. त्यामुळे आता G S T two point ओमध्ये हे प्रॉब्लेमसुद्धा सुटणार आहेत. तिसरा स्तंभ आहे ease of living and ease of doing business. आत्तापर्यंत व्यापाऱ्यांना वर्षभरात सदतीस रिटर्न्स भरावे लागतात, पण आता G S T two point ओमध्ये ही प्रोसेस अधिक सोपी केली जाणार आहे. One click refunds, fast track dispute resolutions, tax friendly systems हा सरकारचा दावा आहे. एक प्रश्न आता सगळ्यांनाच पडला असणार आहे, सरकारने हा मोठा बदल आत्ताच का आणला? तर त्याचं उत्तर आहे देशांतर्गत अडचणी व जागतिक परिस्थिती. माझ्या दृष्टीने पाच कारणं असू शकतात. पहिलं आहे ग्लोबल ट्रेड वॉर. आज जगात एक प्रकारचं कर युद्ध सुरू आहे. अमेरिकेने युरोप, चीन, भारत या सगळ्या देशांवर इम्पोर्ट टॅरिफ्स लावले. भारतातून अमेरिकेत जाणाऱ्या वस्तूंवर पन्नास टक्क्यांपर्यंत टॅरिफ्स आहेत. त्यामुळे भारतातील एक्सपोर्टर्स हे थोडे चिंतित आहेत. जर वस्तू महाग पडल्या तर ग्लोबल मार्केटमध्ये भारताचा ट्रेड कॉम्पिटेटिव्हनेस कमी होऊ शकतो. दुसरं आहे सप्लाय चेन प्रॉब्लेम्स. कोविड नंतरपासून जगभर सप्लाय चेनमध्ये अनेक अडचणी आल्या. त्यात रशिया युक्रेन युद्ध, रेड सी क्रायसिस, चायनावरची डिपेंडन्सी यामुळे कच्चा माल महाग झाला आणि त्याचा थेट परिणाम भारतीय उत्पादनांवर आणि कस्टमरच्या खिशाला झाला. तिसरं आहे महागाईचा दबाव. भारतामध्ये गेल्या दोन वर्षात एफ एम सी जी, कपडे, इलेक्ट्रॉनिक्स यांच्या किमती वाढल्या आहेत. तसंच कस्टमरची खरेदी क्षमतासुद्धा कमी झाली आहे.
सरकारला हवं होतं की लोकांच्या हातात जास्तीत जास्त पैसा राहावा आणि कन्झम्पशन वाढावं, कारण कन्झम्पशन वाढलं तर इकॉनॉमी आपोआप पुढे सरकते. चौथा आहे एम एस एम ईवरचा भार. आज भारतामध्ये साठ टक्क्यांपेक्षा जास्त रोजगार हा एम एस एम ई क्षेत्रातून मिळतो, पण त्यांचं रिफंड अडकणं, कंप्लायन्स जास्ती असणं आणि कॅश फ्लोच्या प्रॉब्लेम्समुळे ते सतत अडचणीत असतात. त्यामुळे एम एस एम ई क्षेत्राला बळ देण्यासाठी जी एस टी सोपं करणं हे गरजेचं होतं. आणि पाचवं आणि शेवटचं कारण असेल पॉलिटिकल अँगल. दोन हजार सव्वीसमध्ये काही मोठ्या राज्यांमध्ये निवडणुका आहेत व दोन हजार एकोणतीसमध्ये जनरल इलेक्शन्स आहेत. त्यामुळे सामान्य माणसाला थेट फायदा होईल असं काहीतरी दाखवणं हा सरकारचा प्रयत्न असतो. आणि ह्यामुळे मोदी सरकारने G S T two point Ola Diwali gift असं नाव दिलं आहे. G S T two point Ocha नेमका फायदा सामान्य ग्राहकाला होईल की व्यापाऱ्याला, हे आपण सविस्तर समजून घेऊया. सामान्य नागरिकांसाठी रोजच्या वापराच्या वस्तू जसे की कपडे, बूट, घरगुती सामान हे आता स्वस्त होणार आहे. बारा टक्के स्लॅब रेट हा पूर्णपणे काढून टाकल्यामुळे मिडल क्लासच्या खिशात बचत होईल आणि या वर्षीची दिवाळीची खरेदी खरोखरच थोडी हलकी वाटेल. व्यापाऱ्यांसाठी कंप्लायन्स कमी होईल, रिफंडची प्रोसेस फास्ट ट्रॅकवर होईल आणि G S T return process अधिक सोपी होईल. एम एस एम ईचे कॅश फ्लोचे प्रॉब्लेम्स कमी होतील आणि इंडस्ट्रीला बळ मिळेल. तज्ज्ञांच्या मते G S T two point ओमुळे G D पीमध्ये पॉईंट सहा ते पॉईंट सात टक्के वाढ होऊ शकते. कन्झम्पशन वाढेल, रेव्हेन्यू सुधारेल आणि लाँग टर्ममध्ये सरकारलाही फायदा होईल. सो मित्रांनो, G S T two point O म्हणजे फक्त जी एस टी दर कमी करणं नाही, तर संपूर्ण कर प्रणालीचं सिम्प्लिफिकेशन, प्रोटेक्शन आणि एम्पॉवरमेंट आहे. सरकारने सांगितलंय की दिवाळीपूर्वी हे बदल लागू होतील, म्हणजे या वर्षीचा दिवाळी बोनस मिडल क्लासला खरंच सरकारकडून मिळणार आहे. तुम्हाला काय वाटतं की G S T two point one खरंच वस्तू स्वस्त होतील का, की हा पण एक सरकारचा इलेक्शन गिमिक आहे? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर त्याला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आर्थिक जागृती या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.